स्वागत आहे आपलं मंदिर यात्रा विथ निकुराज या आपल्या आध्यात्मिक चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टींबद्दल जी आपल्या घरात रोज घडत असते, पण आपण तिला गांभीर्याने घेत नाही. तुम्ही घरात तुटलेला काच ठेवला तर आर्थिक संकट जवळ येतं, हे खरं आहे का? यामागे शास्त्र काय सांगतं? वास्तू आणि धर्म यामागे कोणता संदेश देतात? काच तुटल्यावर काय होते? काच तुटणे हा योगायोग नसतो. भारतीय संस्कृतीत काचेला राहूची ऊर्जा आकर्षित करणारा पदार्थ मानला जातो. तुटलेली काच म्हणजे तुटलेली ऊर्जा आणि जिथे ऊर्जा तुटते तिथे लक्ष्मी थांबत नाही. काच का संवेदनशील मानली जाते? काच प्रकाश परावर्तित करते, ती घरातील ऊर्जा प्रवाह बदलते. तुटलेली काच नकारात्मक कंपने वाढवते. तुकडे धारदार असल्याने राहू, केतू व शनीचे दुष्परिणाम सक्रिय होतात. शास्त्र आणि पुराण काय सांगतात? भारतीय धर्मशास्त्रात तुटलेली वस्तू घरात ठेवणे अशुभ मानली जाते, विशेषतः काच, आरसा, घड्याळ आणि माठ. पुराणातील उल्लेख. गरुड पुराण: तुटलेली वस्तू घरात राहिली तर धनहानी होते. वास्तुशास्त्र: फुटलेल्या काचेची कंपन दुःख, तणाव आणि दारिद्र्य वाढवतात. ज्योतिष: तुटलेली काच राहूला बळकट करते. उदाहरण, जर तुटलेला कपाटाचा काच दर वर्षानुवर्षे तसेच ठेवला, ते फक्त दिसायला खराब नसतं, तर ते नकारात्मक ग्रहांची ऊर्जा तुमच्या घरात स्थिर करते. आर्थिक नुकसानाशी त्यांचा संबंध. काच फुटल्याने लक्ष्मी दूर का जाते? ऊर्जा अडखळते, पैसा अडकतो, घरातील शांतता कमी होते, मानसिक तणाव, राहू सक्रिय, अचानक खर्च, आकस्मिक नुकसान. काचेच्या तुकड्यांनी घरातील वातावरण कसं बदलतं? उदाहरण: एक घर स्वयंपाकघरातील एक छोटा काचेचा तुकडा वर्षभर पडून होता. वर्षभर त्या घरात नोकरीचे प्रश्न, पैशाचे संकट, भांडण, आरोग्य समस्या या सर्व गोष्टी दिसू लागल्या. एक दिवस स्वच्छतेत काच काढून टाकला. घराचं वातावरण 15 दिवसात शांत झालं. घरात कुठे फुटलेली काच सर्वाधिक नुकसान करते? देवघरात कधीच ठेवू नये. स्वयंपाकघरात राहूची अडचण वाढते. शयनकक्षात संबंध बिघडतात. मुख्य दरवाजाजवळ अडथळे वाढवतात. आरसा फुटलेला तर सौभाग्य कमी, असं म्हणतात. त्यामागे उपाय आणि त्याचे तोडगे काय आहे? काच तात्काळ घरातून बाहेर काढा. त्याला कधीही थेट कचऱ्यात टाकू नका. पहिले हळद, गंगाजल किंवा पाणी शिंपडावं. देवघराची ऊर्जा शुद्ध करा. दिवसातून एकदा धूप, कपूर, घंटा यांनी शुद्ध करावी.
राहू शांत करण्यासाठी शनिवारी काळे तीळ, काळे कपडे, उडीद डाळ दान करावे. नवा काच लावताना मंत्र म्हणावा. पंढरपूरचा एक वारकरी कुटुंब. एका वारकरी परिवाराच्या घरात खिडकीचा काच फुटून राहिला होता. संपूर्ण वर्ष कुटुंबाला आर्थिक अडचणीचा सामना करावा लागला होता. एक जुना वडीलधारी वारकरी म्हणाला, बाळांनो, घरात तुटलेली वस्तू ठेवली तर देवाची कृपा कमी होते. विठ्ठल तेथेच थांबतो जिथे शुद्धता असते. त्या दिवशी त्या परिवाराने काच काढून टाकला, देवघर शुद्ध केलं आणि पुढील 2 महिन्यात घरात स्थैर्य आलं. त्यांनी पंढरपुरीची वारी केली आणि आभार मानले पांडुरंगांचे. तुटलेली काच म्हणजेच तुटलेली ऊर्जा. आर्थिक संकट हे अचानक येत नाही, ते घरातील लहान चुका दाखवतं. विठ्ठल भक्तांना नेहमी सांगतो, घर स्वच्छ ठेवा, मन स्वच्छ ठेवा, धनही स्वच्छ मार्गानेच येईल. आजचा हा आध्यात्मिक प्रवास तुम्हाला आवडला असेल तर मंदिर यात्रा विथ निकुराजला नक्की सबस्क्राईब करा.